महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांच्या वाढदिवसानिमित्त 1 एप्रिल रोजी विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. प्रतिवर्षाप्रमाणे आरोग्य शिबिर, विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, वृक्षारोपण, अनाथ निराधार मुलांना भोजन देणे, गोशाळामध्ये चारा उपलब्ध देण्यासह विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येणार आहेत. अशोकअण्णा स्वामी यांनी प्रयत्नांची शिकस्त, नाविन्याचा ध्यास, दूरदृष्टी या त्रिसूत्रीच्या बळावर वस्त्रोद्योग, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात भरारी घेतली आहे. याबरोबर वाढदिवस हा फक्त निमित्त ठेवून सामाजिक कार्याला बळ देण्याचा विडा उचलला आहे. मंगळवार दिनांक 1 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी अरुण विद्या मंदिर येथे मुलांना खाऊ वाटप व सकाळी 9:30 वाजता कलानगर येथील गोशाळा येथे एक टेम्पो चारा वाटप करून 12 वाजता सुदर्शन कॉलनी पुजारी मळा येथे शिवम केसरवाणी ग्रुपच्या वतीने वृक्षारोपण व सरबत वाटप, अब्दुललाट येथील बालोद्यान अनाथाश्रम येथील मुलांना सायंकाळचे भोजन वाटप, शांतीनगर परिसर येथे प्रदीप मळगे ग्रुपकडून अशोक स्वामी यांच्या वाढदिवसानिमित्त पानपोईचे उद्घाटन व सरबत वाटप व मोफत आयुष्यमान भारत व आभा कार्ड कॅम्प, अतिक समडोळे ई सेवा केंद्र, जुने शिवाजीनगर पोलीस स्टेशन, मनपा बिल्डिंग येथे 2 दिवस आयोजित करण्यात आला आहे. अशा विविध सामाजिक उपक्रमाने वाढदिवस साजरा करण्यात येणार असल्याची माहिती अशोक स्वामी मित्रमंडळ युवा मंच यांच्या वतीने देण्यात आली.